सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
राज्यातील कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा द्यावा यांसह इतर मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेनं चोवीस सप्टेंबरपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू केलंय. महाराष्ट्र राज्य कोतवाल संघटनेच्या वतीनं हे आंदोलन केलं जात आहे. कोतवालांच्या मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी संघटनेच्या वतीनं आंदोलनाचा पवित्रा उचलण्यात आलाय. चोवीस सप्टेंबर रोजी कोतवालांनी काम बंद आंदोलन सुरू केलंय. कोतवालांना चतुर्थ श्रेणी दर्जा आणि त्यांच्या इतर मागण्यांसाठी हे आंदोलन केलं जात आहे. मागण्या मान्य न झाल्यास सव्वीस सप्टेंबरपासून मुंबईत धरणं आंदोलन करण्याचा इशाराही कोतवाल संघटनेनं दिला आहे.
आपल्या स्टेजला सर्वप्रथम साहेबांनी भेट दिलेली आहे. तसेच पाचोऱ्याचे आमदार.
मंजुरी द्यायला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती जो काम करतो आहे त्याची अपेक्षा असते की मला त्याच्या माझ्या मनाप्रमाणे व्हायला पाहिजे आणि त्याच पद्धतीची आपली मागणी आहे.